Pachora शहरातील एका केटर्स चालकास शिरपूर पोलिसांनी चोरीच्या गुन्ह्यात चौकशीसाठी ताब्यात घेतले असल्याची माहिती आज दिनांक 23 जुलै 2025 रोजी सकाळी 8 वाजता हाती आली आहे. शिरपूर पोलीस स्टेशनमध्ये दाखल गुन्ह्यातील 4,93,000 रुपये किमतीचा किराणा चोरीस गेलेला असून या चोरीच्या गुन्ह्यात एका आरोपीस शिरपूर पोलिसांनी अटक केली. आरोपीने चोरीच्या गुन्ह्यातील किराणा माल हा पाचोऱ्यातील एका केटर्स चालकाकडे ठेवला असल्याचे सांगितल्याने शिरपूर पोलिसांनी दिनांक 21 जुलै रोजी रात्री Pachora पोलीस स्टेशनला भेट दिली. या गुन्ह्यात चोरीचा माल जप्त करणे आवश्यक असल्याने मदतनीस म्हणून Pachora पोलीस स्टेशन येथे कार्यरत एका पोलिसांची मदत घेत Pachora शहरातील एका केटर चालकास शिरपूर पोलिसांनी चौकशी कामी ताब्यात घेत रात्रीच शिरपूर रवाना झाले आहे. या घटनेने चोरीचा माल खरेदी विक्री करून व्यवसाय करणाऱ्यांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.